शेत रस्ता कधी देता माझ्या शेताला? शेत रस्ता कधी देता माझ्या शेताला? मान्य तहसील जवळ यायचं नाही साहेब, साहेब जवळ यायचं नाही.
परळी तालुक्यातील शिरसाळा येथील गट क्रमांक तीनशे नव्वद मधील शेतीकडे जाण्यासाठी रस्ता खुला करून घ्यावा या मागणीसाठी परळी तहसील कार्यालयाकडे निवेदन देण्यात आले होते. मात्र प्रशासनाने कोणतीही कारवाई न केल्याने तीस जून रोजी सकाळी साडे अकरा वाजता शेतकरी ज्ञानेश्वर उद्धव दहीफळे यांनी थेट तहसील कार्यालयासमोर डिझेल टाकून आत्मदहनाचा धक्कादायक प्रयत्न केला आहे. सुदैवाने उपस्थित नागरिकांनी व पोलिसांनी वेळेवर हस्तक्षेप करून हा प्रयत्न हाणून पाडला आहे. परंतु या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही घटना शासनाच्या ढिसाळ धोरणाची शोकांतिका आहे. ही शेतकऱ्यांची नाही तर व्यवस्थेची हार आहे. किती शेतकरी अशा वेदनांनी भरलेल्या टोकाच्या निर्णयाकडे ढकलले जातील? सरकारने तातडीने या प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी आणि शेतकऱ्याला न्याय घ्यावा अशी मागणी केली जात आहे.
रस्ता कधी देता माझ्या शेताला? शेत रस्ता कधी देता माझ्या शेताला? मान्य तहसीलदार साहेब, माझ्या शेताला शेत रस्ता द्या साहेब. जवळ यायचं नाही साहेब, साहेब जवळ यायचं नाही. मान्य तहसीलदार साहेब, मान्य तहसीलदार साहेब, तुम्ही मला तुमच्या ऑफिसमधून हाकलून दिले साहेब. मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब, मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब. हाकलून देता तुम्ही शेतकऱ्याला तुमच्या ऑफिस मधून, शेतकऱ्याला हाकलून देता, शेतकऱ्याला हाकलून देता, शेतकऱ्याला अपमानास्पद वागणूक देता. शिरसाळामध्ये सकाळी तुम्ही मोजणीचा आदेश देता, दुपारी मोजणी करता, संध्याकाळी ताबा देता. हेच का तुमचा न्याय? थांबा साहेब, मी इथून उठणार नाही. माझ्या शेताला शेत रस्ता द्या, माझ्या शेताला शेत रस्ता पाहिजे. आत्महत्या करतोय. ही परिस्थिती आहे तुमच्या महाराष्ट्राची, कृषीप्रधान महाराष्ट्राची. तुम्हाला जी कारवाई करायची ती आहे, तुमचे सगळ्या तुमची यंत्रणा तुमच्याकडे आहे. मला काही पोलीस स्टेशनला दोन हजार तेवीस मध्ये अर्ज दाखल केला, अर्जाच्या प्रती दाखवा इकडं. समाधान दोन हजार तेवीस दोन हजार एकोणीस पासून मंडळ अधिकारी असो, यांनी कुठल्याही प्रकारचं मला फोन सुद्धा केलेला नाहीये. काल रात्री मला फोन करताय. हे बघा साहेब, तुम्ही हे हे बघा, शिरसाळा पोलीस स्टेशनचा दिलेला पोलीस निरीक्षक साहेब दोन हजार तेवीस चा अर्ज आहे साहेब तो.